पोलिसांच्या कचाट्यात सापडलेला कुख्यात गुंड निलेश घायवळ लवकरच ईडीच्या कचाट्यात सुद्धा सापडण्याची शक्यता आहे, कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये आता ईडीची एंट्री होणार आहे. निलेश घायवळची ईडी कडून चौकशी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर ईडीला या सगळ्यामध्ये का यावं लागणार आहे याचं महत्वाचं कारण जी काही आहेत त्याविषयी जर सांगायचं झालं तर मुळातच पुणे पोलीस ईडीला एक पत्र लिहिणार आहेत. निलेश घायवळची अफाट संपत्ती, त्याचबरोबर त्याने कोट्यवधींची घेतलेली जमीन आणि पवनचक्की माफियांशी त्याचे असलेले संबंध, त्यांच्याबरोबर झालेली करोडो रुपयांची आर्थिक देवाणघेवाण या संपूर्ण प्रकरणामध्ये आता ईडी सुद्धा इन्व्हॉल्व्ह होणार आहे. आणि नेमकं या सगळ्यामध्ये काय काय घडतंय याच विषयी आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्यावर असलेले जे काही गुन्हे आहेत या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना पुणे पोलिसांना त्याने कोट्यवधींची जमीन खरेदी केल्याची अनेक प्रकरणं समोर आली. म्हणजे अगदी अहिल्यानगरमध्ये त्याने 14 वेगवेगळ्या ठिकाणी जमिनी घेतलेल्या आहेत, वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या वगैरे या जमिनी असल्याचं कळलं होतं. 60 एकरची जमीन त्याने, जी 50 कोटी रुपये किमतीची जमीन आहे, बाजारभाव त्याचा 50 कोटी आहे, ती जमीन केवळ 1.25 कोटी रुपयांमध्ये खरेदी केली. अशाच पद्धतीने सोलापूर असेल, धाराशिव असेल, पुण्याचा काही ग्रामीण भाग असेल, या ठिकाणी सुद्धा निलेश घायवळची जमीन असल्याचं सांगितलं जात आहे. ही सगळी जी काही जमीन आहे ती कोट्यवधींची आहे. मात्र त्याने अनेकदा या शेतकऱ्यांना किंवा त्या मूळ जागा मालकांना धमकावून ही सगळी जमीन घेतली असण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण मुळातच ज्या जमिनींचे भाव कोट्यवधी आहेत त्या जमिनी त्याने लाखात विकत घेतलेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्याच प्रकरणामध्ये निलेश घायवळने ही संपत्ती मुळात त्याची जी काही आहे ती कशी जमवली आणि जमवलेल्या संपत्तीमधून त्याने जी काही करोडोंची जमीन खरेदी केलेली आहे यामागे नेमके कशा पद्धतीने व्यवहार झालेले आहेत या सगळ्यामध्येच खरं तर आता ईडीला इन्व्हॉल्व्ह केलं जाणार आहे. पुणे पोलिसांकडून ईडीला एक पत्र लिहून निलेश घायवळच्या या सगळ्या संपत्तीची आणि जमीन व्यवहारांची चौकशी करण्याची विनंती केली जाणार आहे आणि त्याचबरोबर ईडी सुद्धा लवकरच या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होताना पाहायला मिळेल. मुळातच पुणे पोलिसांनी अशा पद्धतीने पत्र लिहिण्याचं आणखी एक महत्वाचं कारण म्हणजे पवनचक्की माफियांशी असलेला निलेश घायवळचा संबंध. आपण जर पाहिलं अगदी हे प्रकरण सुरू झाल्यापासून वारंवार पवनचक्की कंपन्यांशी निलेश घायवळचे संबंध असल्याचं किंवा पवनचक्की कंपन्यांकडून त्याने खंडणी उकळल्याचं बोललं गेलं होतं, त्याचेच पुरावे कुठेतरी आता पुणे पोलिसांना मिळताना पाहायला मिळतात. या सगळ्यामध्ये अमोल लाखे नावाचा एक सदस्य आहे जो या घायवळ टोळीचा सदस्य आहे, त्याचं नाव समोर आलं. हा अमोल लाखे नेमका कोण आहे तर काही दिवसांपूर्वी म्हणजे जुलै महिन्यामध्ये धाराशिवच्या एका पवनचक्की कंपनीच्या कर्मचाऱ्यांना मारहाण झालेली होती, त्यांच्या गाड्यांची तोडफोड झाली होती. त्या प्रकरणामध्ये असलेला हा मुख्य आरोपी आहे अमोल लाखे. हाच अमोल लाखे थेटपणे निलेश घायवळ टोळीशी जोडला गेलेला आहे, या टोळीचा सदस्य आहे. जेव्हा पोलीस या प्रकरणाची चौकशी करत होते त्यावेळी पोलिसांना एक कॉन्टॅक्ट नंबर मिळालेला होता, ज्या नंबरची शोधाशोध केल्यानंतर तो एका त्रयस्थ व्यक्तीच्या नावावर असल्याचं समजलं. मग जेव्हा या व्यक्तीची चौकशी पोलिसांकडून करण्यात आली त्यावेळी असं कळलं की हा जो अमोल लाखे आहे त्याने या संबंधित व्यक्तीला, जो त्याचा मित्र होता, त्याने 2019 मध्ये तुला शेतीसाठी आणि व्यवसायासाठी कर्ज काढून देतो, त्याचबरोबर पुण्यामध्ये तुला चांगली नोकरी वगैरे मिळेल किंवा तिथे माझे खूप चांगले संबंध आहेत, ओळखी आहेत, निलेश घायवळ माझा चांगला ओळखीचा आहे, त्याच्या मदतीने मी तुझी कामं करून देतो वगैरे असं म्हणून या तरुणाकडून त्याचे जे काही खाजगी डॉक्युमेंट्स होते ते सगळे डॉक्युमेंट्स मागवले. हे डॉक्युमेंट्स स्वतःकडे ठेवले नोकरी आणि कर्ज देण्याच्या बहाण्याने. मात्र नोकरी दिली नाही, कर्ज दिलं नाही. या उलट या सगळ्या डॉक्युमेंट्सचा वापर करून त्याने एक मोबाईल नंबर खरेदी केला, जो मोबाईल नंबर अर्थातच ज्याचे डॉक्युमेंट्स होते त्या व्यक्तीच्या नावावर होता. याच मोबाईल नंबरवरून त्याने अनेक गुन्ह्यांमध्ये हे सिम कार्ड वापरल्याचं कळलंय. त्याचबरोबर हा जो मोबाईल नंबर आहे तो अनेक बँक अकाउंटशी संलग्न आहे, त्याच्यावरून अनेक कोट्यवधींचे व्यवहार जे आहेत ते झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे मुळातच स्वतःचाच मित्र असलेल्या एका मित्राची फसवणूक करून त्याचे डॉक्युमेंट्स घेऊन त्याच्या नावावर एक सिम कार्ड घेऊन त्या सिम कार्डचा वापर गुन्ह्यात केल्याप्रकरणी अमोल लाखेवर गुन्हा सुद्धा दाखल झालाय. आणि हाच अमोल लाखे थेटपणे पवनचक्की कंपन्यांशी जोडला गेलेला आहे. पवनचक्की कंपन्यांकडून तो खंडणी घेत होता आणि मग ती पुढे निलेश घायवळकडे जात होती वगैरे, असा सगळाच अँगल या सगळ्या प्रकरणामध्ये आता समोर आलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे मुळातच निलेश घायवळ हा गुन्हेगार म्हणून त्याची संपूर्ण चौकशी ही पुणे पोलिसांकडून केली जाते. मात्र त्याची ही जी काही कोट्यवधींची आर्थिक उलाढाल आहे किंवा मुलांना परदेशात शिक्षण देणं असेल, स्वतः इतके दिवस परदेशवारी करणं असेल, या सगळ्यासाठी मुळातच भली मोठी संपत्ती लागते, पैसा लागतो. हा सगळाच पैसा निलेश घायवळने कसा कमवला, सध्या तो पैसा नेमका कुठे कुठे गुंतवलेला आहे आणि या पैशाचं नेमकं काय चालू आहे, याच्यात ज्या काही आर्थिक फेरफार केलेला आहे किंवा गैरव्यवहार दिसून येतात, या सगळ्याची चौकशी करण्यासाठी आता ईडीला आमंत्रण दिलं जाणार आहे आणि त्याच अनुषंगाने पुणे पोलीस लवकरच ईडीला पत्र पाठवणार आहेत. आपण जर पाहिलं आतापर्यंत या संपूर्ण प्रकरणामध्ये पुणे पोलिसांनी जी जी काही स्टेप घेतली त्या सगळ्यामध्ये पुणे पोलिसांना यश आलेलं पाहायला मिळतंय. म्हणजे अगदी red corner, blue corner notice जारी केली, इंटरपोलला पत्र लिहिलं, त्याचा सगळ्याचा फायदा झाला. हा जो काही पासपोर्ट होता निलेश घायवळचा तो रद्द करण्यासाठीचा पत्रव्यवहार करण्यात आला होता, त्यामध्ये सुद्धा यश आलं, पासपोर्ट सुद्धा रद्द झालेला आहे. दुसरीकडे युके हाय कमिशनशी पत्रव्यवहार झाले, निलेश घायवळचं लोकेशन विचारण्यात आलं किंवा त्याला ताब्यात घेऊन रिपोर्ट आम्हाला सबमिट करा असं सांगण्यात आलं, त्यावर सुद्धा युके हाय कमिशन काम करताना दिसतंय. त्यामुळे पुणे पोलिसांनी आतापर्यंत निलेश घायवळच्या मुसक्या आवळण्यासाठी जे जे काही प्रयत्न केलेले आहेत त्या सगळ्याच प्रयत्नांना यश येत आहे आणि त्यानंतरचा हा एक महत्वाचा प्रयत्न असणार आहे ज्यामध्ये आता ईडीला इन्व्हॉल्व्ह केलं जाईल. निलेश घायवळची 10 पेक्षा जास्त बँक अकाउंट्स ऑलरेडी सील केलेली आहेत, त्याच्या प्रॉपर्टीची जप्तीची सुद्धा कारवाई कदाचित भविष्यामध्ये केली जाऊ शकते.
त्याचबरोबर त्याच्या ज्या काही गाड्या आहेत, या गाड्या जशा जशा पद्धतीने पोलिसांना सापडतात त्या त्या पद्धतीने गाड्या सुद्धा जप्त केल्या जात आहेत. थोडक्यात निलेश घायवळला प्रत्येक बाजूंनी कोंडीत आणायचं आणि मग जेव्हा तो इतका अडचणीत येईल तेव्हा तो एकतर स्वतःहून भारतात परतेल आणि किंवा जर तो भारतात परतला नाही, पोलिसांनीच जर त्याला ताब्यात घेऊन भारतात आणलं तरी सुद्धा निलेश घायवळला इथून पुढचं त्याचं जे काही आयुष्य आहे ते गुन्हेगारीमध्ये व्यतीत न करता त्याला इतक्या बाजूंनी अडकवलं जाईल की मग त्याला या सगळ्या प्रकरणामध्ये कदाचित मोठी कारवाई वगैरे होईल आणि मोठ्या कारवाईला सामोरं जावं लागेल, ज्यामुळे थेटपणे निलेश घायवळ गँग नावाची जी गँग पुण्यामध्ये कार्यरत आहे या गँगला आवर घालण्यामध्ये किंवा ही गँग जी आहे ती संपूर्णपणे उद्ध्वस्त करण्यासाठी, नेस्तनाबूत करण्यासाठीचे प्रयत्न पुणे पोलिसांचे यशस्वी होतील. त्याचमुळे पुणे पोलीस सगळ्याच बाजूंनी आता कोंडी करत असलेले पाहायला मिळतात. या सगळ्यामध्ये पुणे पोलिसांनी जे काही पत्र आता ते देणार आहेत त्याच्यावरती ईडीचं नेमकं उत्तर काय येतं आणि ईडी कधी इन्व्हॉल्व्ह होते हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ॲक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.